भगवत कृपा जागृत आहे. आपण सगळे मिळून भगवंताला, बाबाला एकट्याने प्रणाम करू. भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा एक. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ टिमकी नागपूर, परमात्मा एक ग्रामीण बहुउद्देशीय सेवक संस्था उमरेड, उमरेडच्या वतीने आज नांद या गावामध्ये किशोरभाऊ चौधरी यांच्या निवासस्थानी एक्केचाळीस दिवसाचे त्यागाचे हवन कार्य संपन्न होऊन एका भगवंताच्या चर्चा बैठकीला सुरुवात आहे. या चर्चा बैठकीमध्ये सृष्टीचे विधाता स्वयं भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहेत. बाबांना माझा प्रणाम आहे. या मानव धर्माचे संस्थापक महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहेत. बाबांना माझा प्रणाम आहे. या भगवत कार्यास वेळोवेळी मदत करणाऱ्या मातोश्री वाराणसी उपस्थित आहे. आईले माझा प्रणाम आहे. सर्व बाबांचे ज्येष्ठ सेवक, सेविका, बालगोपाल सगळ्यांना माझा मनपूर्वक नमस्कार आहे. पहा, खूप सुंदर असे अनुभव आतापर्यंत सेवकांनी सांगितलेले आहे. भगवंत का करू शकते? कारण आपण सेवक बनल्यानंतर आपल्याला माहित आहे किंवा अनुभव मिळालेला आहे, अनुभव घडलेला आहे. पहा, मी मार्गात आलो. मार्गात आल्यानंतर येण्याच्या आधी माझी आर्थिक परिस्थिती जरा कमजोर होती. मला उमरेड सोडून धुरखेडा या गावात यावं लागलं राहायला, कारण वेळच तशी होती. आणि मग मी धुरखेडा या गावामध्ये आल्यानंतर मार्ग स्वीकारला, पण त्यावेळेस पण माझी परिस्थिती खूप गंभीर होती आणि माझी पत्नी शेतातलं काम करत नाही म्हणून मला म्हणायची. ती नागपूरची होती आणि मार्गात आल्यानंतर मी तीन चार महिन्यातच राखी आली. राखी या सणाला नागपूरला गेलो आम्ही दोघेही. आणि त्यावेळेस पहा भगवंताचा चमत्कार. नागपूरच्या मार्केट लाईन मध्ये माझी पत्नी एका, आता बायाला जास्त राहते लिपस्टिक, टिकल्या, काही विचाराची सवय, तर माझी पत्नी एका टपरीवर दुकान होती ठेल्यावर, तिथं गेली. पण तिथं घडलं काय, त्या दुकानदाराने तिला मार्गदर्शन असं केलं का तिच्या दिमागात पूर्ण फिटच झालं.
कारण भगवंताला वाटत होतं का ही ही माझी सेविका हे काम करू शकते, कारण हे शेतातलं काम नाही करू शकत. आणि पहा, तिला ते मार्गदर्शन मिळालं. मी साईडलाच उभा होतो, अर्धा तास झाला, एक तास झाला, पण मला समजलं, मला समजलं भगवंत भगवंताची कृपा इथं झाली आहे. आणि मी पण मी काही बोललो नाही. आणि नंतर ती गाडीवर बसली आणि ती एकच विचार करायची, मी दुकान लावतो, मला जनरलची दुकान लावायची आहे. पण मी त्यावेळेस विरोध केला, मी तिला विरोध केला, म्हणलं हे आपले काम नाही, आपण शेतकरी, आपण शेतात जाऊ, शेतातले काम करू. पण तिने जिद्द सोडली नाही. आणि काहीच आठ पंधरा दिवसामध्ये तिनं कोणाला उसने पैसे मागितले, दोन अडीच हजार रुपये, आणि माझ्या वडिलासोबत नागपूरला गेली. नागपूरवरून माल खरेदी करून आणला तिनं. मग आणल्यानंतर घरी म्हणायची, आता का का करू या मालाच्या? म्हणून आणली कशाला बा? मग मी तर तिला समोरच्या मार्गदर्शन मीनं केलं, म्हणलं तू थैलीत सामान भर, आपल्या गावातून सुरुवात कर, तुला अनुभव याच्यातून येईल आणि भगवंत मदत करेल. भगवंताला योग लाव, योग मांग, बाबा तुम्ही जसं मला मार्गदर्शन केलं तसं मला समोरच्या आता वाटचाल दाखवा, मार्ग दाखवा. आणि पहा, पहिल्या दिवशी ते गावामध्ये विकायला गेली, त्या दिवशी पंधरा रुपयाची वस्तू विकून आली, फक्त पंधरा रुपयाची. मग ते म्हणायची, मी हा धंदा नाही करत. म्हणलं पहा, सुरुवात आहे, तू भगवंतावर विश्वास ठेव, कारण भगवंत जसा तुला मार्गदर्शन केलं तसंच तुला समोरच्या वाटचाल सुद्धा दाखवेल. आणि पहा, दुसऱ्या दिवशी सुद्धा अजून गेली, त्या दिवशी दीड हजाराचं सामान विकून आली. त्या खुशीत, खूप खुशीत होती. आणि मग तिथून पहा, आमच्या संसाराची नवीन एक सुरुवात झाली, वाटचाल झाली, भगवंतानं खूप मदत केली. आणि मग जवळपासच्या खेड्यापाड्यामध्ये मी तिला गाडीवर नेऊन सोडायच्या. माझ्या शेतात एक बुढी म्हातारी काम करायची, तिला सुद्धा तिच्यासोबत नेऊन दोघ्या जणीला नेऊन सोडायच्या. ते बारा वाजेपर्यंत आपलं सामान विकायची आणि मग मला फोन करायची, झालं गाव फिरून. मग मी तिला घ्यायला जात होतो. पहा, भगवंत आपली मदत करते, पण आपणही त्याच्यात काहीतरी आपली तयारी पाहिजे काम करण्याची, नाहीतर काही अर्थच नाही होणार. भगवंत तर मदत सगळेच सेवकाची करते, त्याच्यातून आपली एक वाटचाल राहते. खूप करते भगवंत. अरे जहराचे या भगवत कार्यामध्ये जहराचे अमृत होते.
पाहिलं का आपण? कारण मी अनुभवलं आहे. विंचवाचा जहर जागेवर थांबते बाबा हनुमानजीच्या नावानं, कारण प्रॅक्टिकल अनुभव आहे. मी शेतातून एक एक दिवस शेतातून घरी आलो, हातपाय धुतले, प्रार्थना केली आणि शर्ट घालून आता उमरेडला घुमायला जायचा. तर मी त्या शर्टात असा हात टाकला या बाजूमध्ये, तिथं विंचू होता. कारण माझं घर पण असंच आहे, बिना प्लास्टरचं, आताही आहे. तिथं विंचू होता इथं. त्या विंचवाने दोन वेळा या बोटाला डंक मारला. अरे बापरे म्हणून मी शर्ट फेकून दिला. मुलगा साईडला बसून होता. पप्पाजी म्हणते काय झालं? अरे म्हणलं काही झालं नाही, थांबून जा. पा मी दुसरा कोणता विचार न करता बाबा हनुमानजीच्या नावाची तीन शब्दाची फूक मारली बोटावर आणि विंचवाच्या जहर जाग्यावर थांबला. किती मोठी कृपा आहे. मग आपण सेवक समजत नाही. या कृपेच्या आपण सुखी बनल्यानंतर काहीतरी दुरुपयोग करतो, अहंकार आणतो, घमंड आणतो. मला खूप समजते, मी बाबा बनलो. अरे बाबा बाबा होय, आपण सेवक सेवकच राहून. म्हणून बाबा भगवंतानी म्हणलाय, मनुष्य तू बैमान आहे. खरंच आपण बैमान आहो. पहा सेवक बांधवांनो, खूप सुंदर कृपा आहे. बाबांनी खूप परिश्रम घेतले या कृपेला, कृपा तयार करण्यासाठी आणि आपल्या पदरात देऊन टाकली आहे. मग आपण चांगल्या प्रकारे या कृपेला समोर नेऊ, बाबांनी दिलेले तत्व शब्द नियम पाळू, तेव्हाच आपल्याला काहीतरी या कृपेचा लाभ मिळेल. म्हणून आपल्याला आपण सेवक आहोत, सेवकापरीच आपल्याला राहायचं आहे. मोठं नाही बनायचं, लहानच बनून राहायचं, सगळंच मिळणार आहे. पहा इथंच, कारण वेळ भरपूर झालेला आहे, मी इथंच आपले दोन शब्द पूर्ण करतो आणि सगळ्यांना माझ्या एक साथ नमस्कार.